नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या आजच्या भागामध्ये असं होणार आहे की आता इकडे घरामध्ये ह्या आभाने तेजसला, सूरजला आणि दिनेशला या तिन्ही भावंडांना ओवाळून आपली भाऊबीज दणक्यात साजरी केलेली असते. आणि त्याच वेळेस आता गायत्रीला काहीच माहीत नसतं, कारण दिनेशला जे काही लाईट बिल भरण्यासाठी या गायत्रीने सांगितलेले असते त्याच पैशाची ओवाळणी आपल्या दिनेशने या आपल्या या आभाला टाकलेली असते. दुसरीकडे सूरजला सुद्धा या गीताने जे काही पैसे दिलेले असतात ते पैसे हा सूरज या आभाला टाकतो. आणि तिसरीकडे जो तेजस असतो, तेजसला या आभाने मानसीसाठी गिफ्ट आणण्यासाठी पैसे दिलेले असतात आणि तेच पैसे या आपल्या तेजसने जपून ठेवलेले असतात. आणि ज्यावेळेस ही आभा या तेजसचं औक्षण करते त्यावेळेस तेजस त्या ताटामध्ये ते पैशांची ओवाळणी ह्या आभाला टाकतो. तर आभा लगेच या तेजसकडे बघते. तर तेजस बोलतो की अगं आभा जाऊ दे, मला जेव्हा जॉब लागेल ना तेव्हा मी नक्कीच तुला पहिल्याच पगारामध्ये छान गिफ्ट देईल बरं का. तर आभा बोलते की नाही रे दादा, तसं काही नाही, कारण तुम्ही माझ्यासाठी एवढे चांगले आहेत, मग मला गिफ्टची तरी काय गरज, असं पण आपली ही आभा या तेजसला बोलते. आता आभाच्या मनाचा जो काही मोठेपणा असतो तो सुनंदाही ऐकते, तर सुनंदाचं मन अगदी भरून येतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नंतर आता तिन्ही भावंडे जेव्हा या आपल्या आबाची ओवाळणी टाकून झाल्यानंतर इकडे ह्या सुनंदासमोर पायांचे दर्शन घेण्यासाठी येतात, तर सुनंदा ही चारी भावंडांना बोलते की हे बघा, तुम्ही चारी भाऊ एकमेकांचे आधार आहेत, एकमेकांच्या घराच्या भिंती आहेत, एकमेकांना तुम्ही अजिबात अंतर द्यायचं नाही, अगदी प्रेमाने राहायचं, प्रेमाने एकमेकांशी वागायचं, वाद करायचे नाही, असे सुनंदा ही आपल्या चारही मुलांना सांगत असते. आणि त्याच वेळेस आता सर्वांना खूप आनंद होत असतो. परंतु तेवढ्यामध्ये मित्रांनो इकडे आता ह्या रणजितने आणि गायत्रीने मिळून एक प्लॅन केलेला असतो. कारण आता हे प्रभूंचं जे घर असतं ते घर आता ही गायत्री पाडणार असते, कारण तेजस काही ह्या घराच्या जे पेपर्स असतात त्यावर सही करायला तयार नसतो. त्यामुळे आता ह्या गायत्रीने रणजितला हाताशी धरून हा प्लॅनिंग केलेला असतो. वेळेस आता इकडे ह्या आपल्या तात्यांच्या डोक्यामध्ये त्या घराचा एक कौल पडतो. तात्यांना माहीत पण नसतं की आपल्या डोक्यामध्ये कौल पडणार, कारण घर तसं मजबूत असतं, कधी वाटत नसतं की असा कौल पडेल म्हणून, असं पण आता इकडे तात्यांना वाटत असतं. आणि त्याच वेळेस आता सुनंदा, तेजस, दिनेश, सूरज हे चौघेजण एकमेकांशी बोलत असताना तेवढ्या तात्यांचा आवाज या सर्वांच्या कानावर येतो. सर्वजण धावत पळत तात्यांच्या रूममध्ये जातात आणि बघतात काय तर तात्यांच्या डोक्यामध्ये तो कौल पडलेला असतो, तात्यांचं डोकं फुटलेलं असतं, रक्ताने माखलेलं असतं. तर सुनंदा हे सर्व बघून आपल्या तोंडालाच हात लावते आणि लगेच तात्यांजवळ घाईघाई जाते आणि बोलते की अहो हे काय झालं तुम्हाला? तर तात्या लगेच या आपल्या डोक्याला हात लावतात. तात्यांचा हातसुद्धा रक्ताने माखलेला असतो. तेवढ्यामध्ये आता समोर बेडवरती खूप मोठे त्या कौलाचे तुकडे तुकडे पडलेले सर्वांना दिसतात.
तर आता तात्यांना खुर्चीवर सावकाश बसवतात. इकडे आता ही आपली सुनंदा रुमालाच्या साह्याने ह्या तात्यांच्या डोक्यातून जे काही रक्त येत असतं ते पुसत असते. त्यावेळेस आता सूरज ह्या आपल्या बाबांना बोलतो की तात्या, असा कसा कौल पडला हो ह्यो? त्यावेळेस आता तात्या बोलतात की मला ते तर समजेना, असा कसा अचानक हा कौल पडला. तर तेजससुद्धा विचार करू लागतो की हे कसं शक्य आहे, आपण तर इतक्या दिवसांमधून घरात राहतो, घरामध्ये कधी एक खपली कुठे पडली नाही, कुठे थोडीशी मातीसुद्धा पडली नाही आणि अचानक कसा कौल पडला, असं पण तेजस आता या तात्यांना बोलत असतो. त्यानंतर मानसी बोलते की वाड्याला भरपूर दिवस झाले आहेत, मला तर असं वाटतं की हे खूप जुनं घर झालेलं आहे, त्यामुळेच कौल पडला असेल बहुतेक, असे पण मानसी या सर्वांसमोर बोलते. आणि त्याच वेळेस आता ही गायत्री तिथे टाळ्या वाजवत येते आणि गायत्री ह्या तेजसला बोलते की तेजस, ह्या घराचा अख्खा कणा मोडकळीस आलाय आणि ह्या तात्यांना इतकं काही लागलेलं आहे, नशीब त्यांचं तात्या वाचले. एखादं छप्पर जर कोसळलं असतं ना तर अख्ख्या जीवावर बेतलं असतं ह्या तात्यांच्या, तुला कसं समजत नाही? तरीसुद्धा तू कशाला खोटे आश्वासनं देतोस रे, तुला कळत नाही का सांगितलेलं एकदा? आणि सासूबाई तुम्हीसुद्धा नवी सून काय बोलते की स्ट्रक्चरल ऑडिट करायचं, अहो अशा जुन्या घराला कुणी स्ट्रक्चरल ऑडिट करतच का, असं पण आता ही गायत्री या सुनंदाला बोलते. त्यानंतर आता इकडे बिचारी मानसी ह्या गायत्रीच्या तोंडाकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की आज फक्त एक दोन कौलच पडले, उद्या जर अख्खं छप्पर पडलं तर काय करायचं, एखाद्याच्या जीवावर बेतलं तर काय करायचं, असं पण ही गायत्री सर्वांसमोर बोलत असते आणि बोलते की मला दिवाळीला घर तसं पाडायचंच होतं, परंतु ह्या तेजसच्या वागण्यामुळे ते राहून गेलं. शेवटी देवानेच माझं ऐकलं, देवाने कौल दिलाच. हे घर मला सांगतंय की आता मला जमीनदोस्त करा, माझी मुदत संपली आहे, परंतु कुणी ऐकायला तयारच नाही हो. आणि हा तेजस अजिबात सही करायला तयार नाही. अरे आता तरी सही कर तू, अरे एवढं झालंय तरी जरी आता तू सही केली नाही ना तरी पण मी हे घर पाडल्याशिवाय राहणार नाही. ही गायत्री आता गप्प बसणार नाही, असं जेव्हा ही गायत्री आता या सर्वांसमोर बोलते ना त्यावेळेस आता सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. मानसी तर आता ह्या गायत्रीकडेच बघत राहते, कारण आता या मानसीला सुद्धा गायत्रीचा खूप राग येत असतो, कारण ह्या गायत्रीने जर घर पाडलं तर एवढे प्रभू नेमकं राहणार कुठे, असं ह्या बिचाऱ्या मानसीला समजत असतं, परंतु ते गायत्रीला काही समजत नसतं. तर इकडे तात्यांना सुनंदांना ह्या गायत्रीच्या बोलण्याचं खूप वाईट वाटत असतं. दोघे आता एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये तेजससुद्धा हळूच आपल्या या मानसीकडे बघत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस सगळी तिथून जातात तर आता तेजस व मानसी हे एकमेकांना बोलतात की नाही नाही, हे घर असं अचानक पडणं शक्य नाहीच आहे. तर आता मानसी बोलते की अहो पण खूप दिवस झाले, पडलं असेल एखाद्या वेळेस. त्यावेळेस हे तेजस बोलतो की नाही नाही, इतक्या सहजासहजी हे घर कोसळणारच नाही.
त्याची कुठे कधी खपलीसुद्धा पडली नाही आणि अचानक कसं घर पडू शकतं, असं पण तेजस या मानसीला सांगतो. त्यावर आता मानसी बोलते की अहो राष्ट्रहित, बहुतेक पावसामुळे घराने ओल पकडली असेल, थोडंसं कमकुवत झालं असेल, त्यामुळे पडलं असेल, ते काय आता कुणाला सांगता येणार आहे का, असं पण आता इकडे ही मानसी या तेजसला सांगत असते. त्यावेळेस आता तेजस मानसीला बोलतो की अहो तुम्हाला माहीत नाही आमची वहिनी किती डेंजर बाई आहे, तिच्या तर अगदी मनासारखं झालं, ती स्वतःहून सारखं घर पाडायचं घर पाडायचं म्हणत होतीस. तिला असं झालं की मी कधी त्या पेपरवर सही करून देईल आणि तिला मोकळं करेल, असे पण आता इकडे तेजस या मानसीला सांगतो. तर मानसी बोलते की तुम्ही एक काम करा, अजिबात या पेपर्सवर सही करू नका, तर सही करण्यापेक्षा आपण या घराची डागडुजी करून पुन्हा नवीन घर करूयात, असं पण मानसी या तेजसला सांगते आणि बोलते की तिने काही जरी केलं ना तरी पण सही करायचीच नाही, असं पण आता ही मानसी आपली या तेजसला सांगते. त्यानंतर आता इकडे तेजस हा या मानसीला सांगतो की आज एक छप्पर पडल्यामुळे माझंसुद्धा थोडंसं टेन्शनच वाढलं आहे. तर आता इकडे मानसी बोलते की अहो तुमचं काय सर्वांचंच टेन्शन वाढलं आहे, कारण तात्यांच्या डोक्याला खूप लागलं ना, किती त्रास झाला असेल तात्यांना, परंतु राष्ट्रहित तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमची साथ द्यायला तयार आहे, काही जरी झालं तरी त्या घराच्या पेपर्सवर सही करायची नाही, मी तुमची साथ देणार म्हणजे देणार, असं पण आता इकडे मानसी या तेजसला सांगते. नंतर आता इकडे मानसी ही तेजसला सांगते की जसं हे घर तुमचं आहे ना तसं माझं पण आहे, कारण ह्या घरावर तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढा माझा पण आहे, कारण लग्न केलं आहे ना आपण, कसं आहे थोडं तुझं आणि थोडं माझं, असं हे आपलं आता दोघांचं निम्म निम्म आहे, त्यामुळे आपण काय करायचं ते सर्वजण दोघे जण करूयात, तुम्ही सही करायची नाही आणि मी तुम्हाला आधार देणार आहे, असे पण आता ही मानसी या तेजसला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुसरीकडे जेव्हा ही गायत्री रणजितला फोन करते आणि रणजितला सांगते की आज आमच्या घराचं कौल पडलं, तेव्हा मात्र रणजितला तर खूप आनंद होतो. रणजित बोलतो की अगं गायत्री मॅडम, आता थोड्याच दिवसामध्ये प्रभूंना ही गुड न्यूज तर मिळणारच होती, कारण ते घर मी असं अचानक पाडणार नाही आहे, कारण माझ्या मानसीला त्रास होईल, असं जेव्हा गायत्रीला हा रणजित बोलत असतो त्यावेळेस आता गायत्रीच्या पाठीमागे येऊन आपली मानसी उभी राहते आणि मानसी या दोघांमधील सर्व काही बोलणं ऐकते. त्यावरून मानसीला समजतं की नक्की रणजितचा आणि या गायत्रीचा काहीतरी डाव चालू आहे, त्यामुळेच घर पाडण्याचं दोघांमधील काहीतरी बोलणं चालू आहे, असं पण ही मानसी सर्व काही या गायत्रीचं बोलणं ऐकत असते आणि सर्व काही आपल्या तेजसला जाऊन सांगत असते. त्याच वेळेस आता तेजस हा या मानसीला बोलतो की पण मला नाही वाटत की रणजितराव वहिनींच्या हाताशी धरून ते एकमेकांना मदत करतील म्हणून. तर इकडे ही मानसी बोलते की हो राष्ट्रहित, अहो मी माझ्या स्वतःच्या कानाने ऐकलं, तुम्ही असं काय बोलता? ते दोघं घराच्याच बाबतीमध्ये बोलत होते. त्यावेळेस आता इकडे तेजससुद्धा थोडासा विचार करू लागतो. त्यानंतर आता इकडे ही गायत्री पुन्हा या तेजसकडे सही मागण्यासाठी येते. तर आता ही मानसी खूप भडकलेली असते, कारण मानसीला रणजितचा आणि गायत्रीचा डाव पूर्णपणे समजलेला असतो. आणि त्याच वेळेस आता मानसी या गायत्रीला बोलते की नाही, काही झालं तरी पण राष्ट्रहित हे त्या घराच्या पेपर्सवर सही करणार नाहीच आहे, कारण काही झालं तरी ते शेवटी राहतं घर आहे. घरांशी माणसांच्या भावना जुळलेल्या असतात, आठवणी लपलेल्या असतात आणि असं घर कुठे विकायला कुणी निघेल का, असं पण आता इकडे ही गायत्रीला मानसी बोलत असते. तर आता मानसीला गायत्री बोलते की तू जास्त शहाणपणा करू नको, आता आली आणि आम्हाला शहाणपणा शिकायला लागली का, असं पण आता इकडे ही गायत्री या मानसीला बोलते. तर आता इकडे मानसी बोलते की हे बघा, तुमचा जेवढा ह्या घरावर अधिकार आहे तेवढा माझासुद्धा आहे, कारण मी पण ह्या घरची आता सून झालेली आहे, असे पण ही मानसी आता या गायत्रीला बोलते. तर मानसीने चांगलंच रौद्ररूप धारण केलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे ही गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण मानसी आता काही तेजसला सही करण्यासाठी तयार होत नसते. तर आता हे सर्व बघून या गायत्रीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे सुनंदा व तेजस तर ह्या आपल्या मानसीकडेच बघत राहतात, कारण मानसी या गायत्रीवर खूप चिडलेली असते. हे बघून या सुनंदाला सुद्धा खूप आनंद होतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.